हाय भावांनो, बहिणींनो, मैत्रिणींनो, सर्वांचं स्वागत आहे प्रीती किचनमध्ये. आणि आज आपण बनवणार आहोत पिठलं. तर मी काय काय घेतले बघा इथे. कोथिंबीर, हिरवी मिरची, कांदा, कढीपत्ता, लसूण आणि इथे बघा आपण राई, जिरं, हळद हे टाकणार आहोत. इथे बेसन पीठ हे बघा. तर मी एकटीसाठी बनवणार आहे. मी ज्या तव्यात भाकर केली त्याच तव्यात मी पिठलं बनवणार आहे. तर चला आपण, तवा गरम आहे, आपण याच्यावरती आता तेल टाकून घेऊ. एक पळी छान असं मी तेल ओतलेलं आहे, टाकून घेतलेलं आहे. आणि इथे मी सगळं कापून धुवून ठेवलेलं आहे. आता आपण तेल ऑलरेडी माझं हे तापलेलं आहे तवा. आपण आता याच्यामध्ये राई टाकू, थोडीशी टाकणार आहे, मी एकटीसाठीच बनवणार आहे. राई तडतडली आहे, लगेच जिरं टाकू. जिरं पण तडतडले कारण तवा गरम आहे. आणि आपण लगेच कढीपत्ता टाकू, लसूण टाकू, कारण लसूण आहे ना मैत्रिणींनो गावचा आहे आणि तो थोडासा ओलसर असल्यामुळं पटकन लाल होत नाही, म्हणून मी कांद्याआधी लसूण टाकला. आणि आता आपण लगेचच मिरची टाकू. तवा तापलेला असल्यामुळे जास्त काही वेळ लागत नाहीये, ते लगेच लाल झालं, बघू शकता तुम्ही. आणि आता मी कांदा टाकते, अर्धाच कांदा कापलेला आहे, अर्धा मी जेवणाबरोबर खायला ठेवलेला आहे. आता हे आपण छान असं तळून घेऊ कांदा पण. आता आपण हळद टाकून घेऊ. मी थोडीशीच हळद पण टाकले, मीठ पण त्यातच टाकून घेऊ आपण. मीठ पण तुमच्या आवडीनुसार टाका, मी एवढं टाकते. आणि बघा तुम्हाला मी एक दाखवते की बघा मातीच्या भांड्यात मीठ ठेवलंय मी, तर तुम्हाला दिसत असेल ते भांडं मीठ जर ओलं झालं तर पाणी कसं शोषून घेतं, तर एवढा भाग रिकामा असल्यामुळे तो सुका आहे आणि हा एवढं मीठ आहे म्हणून तो भाग कसा ओला आहे, तर ते मिठाचं पाणी पूर्ण बाहेर झिरपतं आहे. तर बघा असं नक्की असं मातीच्या भांड्यामध्ये तुम्ही मीठ ठेवा, पावसाळ्याचं खूप. आणि हे चमचा पण प्लॅस्टिकचा ठेवा पावसाळ्यामध्ये, कारण त्या स्टीलच्या चमच्याची तांब लागते मिठामध्ये. मी ऑब्झर्व केलं होतं म्हणून मग मी हे बदललं आहे चमचा.
आता आपण याच्यामध्ये पीठ कालवून घालू, कारण असं हाटून पण होतं मैत्रिणींनो, पण आता मी थोडंसं करते आणि तव्यात करते म्हणून बघा एवढं पीठ घेतलंय. आता ह्याच्यामध्ये पाणी घालून मी पीठ कालवून घालणार आहे. बघा थोडंसं पाणी ओतून मी पीठ असं आणि 2 मुठी पण कमीच घेतले. आता मी हे पीठ कालवून घेतले थोडं पाणी टाकून आणि आता याच्यावर ओतून घेते मी, म्हणजे गुठळ्या होणार नाही, कारण तव्यामध्ये हटता येणार नाही म्हणून मी कालवून घेतले, नाही तर हटून पण छान होतं. आता हे मिक्स करून घेऊ आपण छान. माझा कांदा तोपर्यंत खूप लाल झालेला आहे. तर आता बघा, आणि आपण याच्यामध्ये मिक्स केलं आहे सगळं. आता मी पाणी टाकते आणि झाकण ठेवून आपण याला 10 मिनिटे शिजवून घेणार आहोत, कारण डाळीच्या पिठाची कुठली पण तुम्ही भाजी बनवा, पिठलं बनवा किंवा भजीची आमटी बनवा, तर पीठ हे चांगलं शिजलं पाहिजे, नाहीतर ते त्रास देतं. तर बघा अजून मी याच्यामध्ये पाणी ओतते आणि 10 मिनटं झाकण ठेवून शिजवून घे. तर बघा इथे मी झाकण ठेवलं होतं 10 मिनटं. छान असं बेसन आपलं शिजलेलं आहे, बघू शकता. आता याच्यावरती आपण कोथिंबीर घालून घेऊ. एवढं मला काही एकटीला खपणार नाही, याच्यातून पण राहणार आहे. मी तुम्हाला जवळून दाखवते कसं झालं. तर बघा छान असं आपलं पिठलं किंवा बेसन म्हणू शकता रेडी आहे. याच्यावरती आपण छान अशी कोथिंबीर घालून घेऊ. कसं वाटला माझा पिठलं किंवा बेसनचा व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. लाईक शेअर नक्की करा. ज्या पण नवीन बहीण भाऊ असतील त्यांनी सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.